नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत मसूर डाळ कांदा कसा बनवायचा. आजपर्यंत तुम्ही डाळ कांदा बऱ्याचदा केला असेल, पण या पद्धतीने मसूरचा डाळ कांदा कधीच केला नसेल. एक सिक्रेट पदार्थ ज्यामुळे डाळ कांदा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर अर्धा कप मसूरची डाळ इथे मी घेतलेली आहे. आता ही मसूरची डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घ्यायची आहे. एक दोन वेळा इथे मी ही मसूरची डाळ चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता ही डाळ धुवून घेतल्यानंतर यामधील संपूर्ण पाणी इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. पण कांदा बारीक करत असताना अगदी खूप बारीक इथे आपल्याला हा कांदा करायचा नाही, थोडासा मोठा कांदा इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता हा कांदा बारीक केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीने इथे आपण थोडासा मोठा असा कांदा इथे आपण बारीक केलेला आहे. अर्धी वाटी आपण मसूरची डाळ घेतलेली आहे, यासाठी दोन मोठे कांदे इथे मी वापरलेले आहेत. डाळ कांदा करताना कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा, जेणेकरून डाळ कांदा चवीला छान लागतो. आता आपण हा बारीक करून घेतलेला कांदा सुद्धा एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आज डाळकांदा करण्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर बारीक करून घेतलेला संपूर्ण कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हा कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा इथे आपण छान असा परतून घेणार आहोत. आता एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत इथे आपण हा कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो इथे छान असा मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ म्हणजे फ्रेश दह्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. एक 2 चमचे फ्रेश दही आपण यामध्ये घातलेला आहे. लक्षात ठेवा, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे फ्रेश दहीच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आंबट दह्याचा वापर आपल्याला यामध्ये करायचा नाही. आता दही घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी मसूरची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे ती संपूर्ण मसूरची डाळ आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यावरती आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चांगलं हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त पाणी जर आपण या डाळकांद्यामध्ये घातलं तर ही जी डाळ आहे ती फुटू शकते आणि खाताना ती चवीला छान लागणार नाही. यासाठी आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर हा जास्त करायचा नाही. आता इथे आपण अर्धा कप पाणीच यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि एक 10 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा झणझणीत डाळ कांदा इथे.
इथे हा तयार झालेला आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा झणझणीत मसूर डाळीचा डाळकांदा. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा डाळकांदा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.